Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा शहरात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सुरगाणा शहरासह तालुक्यात शासकीय विभाग, जिल्हा परिषद शाळांमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत गाऊन उत्साहात साजरा करण्यात आला. सुरगाणा येथील शासकीय ध्वजारोहण तहसीलदार रामजी राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण राहुल जोशी यांच्या हस्ते झाले. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मधील ध्वजारोहण मुख्याध्यापक सुरेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले, तर जिल्हा परिषद शाळा नंबर 2 मधील ध्वजारोहण शालेय समिती सदस्य अर्जुन शिंदे यांच्या हस्ते झाले. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक, महाराष्ट्र शासन कृषी विभाग येथील ध्वजारोहण तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव तिखे यांनी केले. पंचायत समितीचे ध्वजारोहण गटविकास अधिकारी नानासाहेब साखेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस ठाणे येथील ध्वजारोहण पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांनी केले. बांधकाम विभागामधील ध्वजारोहण अभियंता छत्रपाल यांनी केले. नूतन विद्या मंदिर येथे मुख्याध्यापक प्रभाकर चव्हाण यांनी, कला व वाणिज्य महाविद्यालयात प्राचार्य दिघावकर यांनी ध्वजारोहण केले. शासकीय ध्वजारोहणाप्रसंगी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, वन विभागाचे अधिकारी कर्मचारी, नगराध्यक्ष भरत वाघमारे, सर्व नगरसेवक, नगरसेविका, विद्यार्थी, नागरिक आदींनी उपस्थित राहून तिरंगा ध्वजाला सन्मानपूर्वक मानवंदना दिली. या प्रसंगी अधिकारी व मान्यवरांच्या हस्ते स्वातंत्र्य सैनिक वामनराव भांबरे हुतात्मा स्मारकाला पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी भांबरे यांचे नातू पिंटू भांबरे उपस्थित होते. तालुक्यात सर्वत्र 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालय, आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह, ग्रामीण रुग्णालय, आश्रमशाळा, बालवाडी, ITI आदींसह तालुक्यात सर्वत्र तिरंगा ध्वज फडकवून राष्ट्रगीत व वंदे मातरम गीत सादर करून 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक वृंद, ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी ठिकठिकाणी विद्यार्थ्यांनी लेझीम नृत्य सादर केले. Maharashtra Kranti News साठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.